रील करायला पाण्यात उतरलेला, पाण्याचा फेस, पाण्याचा फोर्स जरा कमी झाल्यावर आलो आम्ही, पण ठीक आहे, रीलमध्ये बघायला भेटेल. पूर्ण प्रॉस दिसला माझा आता. हॅलो व्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. कशी दिसतीये मी? छान दिसतेय ना? हा, माहिती आहे. आज जितू घरी येत ना, तर आम्ही चाललो बीचवरती रील्स बनवायला आणि मग व्लॉग पण सुरू केला. म्हटलं व्लॉग पण करूया. चला तर आज का व्लॉग बहुत ॲडव्हेंचर आहे. चला निघूया पटकन. चला, रानच्या पप्पांनी मी आलो बीचवरती. अर्णव गाडी लावायला गेलाय. नाही, गाडी तर आमच्या पुढे गेली, आम्हीच पाठी राहिलो. हा बघा अर्णव दिसतोय, गाडी लावतोय आणि आपल्या पिशव्या वगैरे गोळा करतोय.
पडली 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 पडली.
चला तर आम्ही आता मस्त खतरो के खिलाडी करून खाली उतरलो, तुम्ही पाहिलं. आता अर्णव मला नेतोय तिथं अर्णव खेकडा पकडतो, बरोबर ना अर्णव दादा? आणि रानच्या पप्पा कालच्याच ह्याच्यात आहे, संडेमध्येच अजून गुंतलेत, कारण काल संडेला त्यांनी मला फिरायला नाही आणलं, तर आज संडेचं ते मंडेला संडे समजतंय, असं कन्फ्युजन चालू आहे. व्हिडिओच्या नादा नादात आम्ही पाण्याच्या जवळ आलोय आणि पाण्याला ना भरती येते, आता एकदम भरती येते. माझा पाय ना असं घुसतोय त्या मातीत, मला भीती वाटते, पण शूज खराब होत आहेत म्हणून भीती वाटते, बाकी कसली भीती नाही वाटत आहे. चला आता अर्णव कॅमेरामॅन आपला रेडी आहे फुल घेऊन. नेक्स्ट शूट अजून बाकी आहे फुलाची. क्या क्या बोलते हो दादा? Oh my God, oh my God, <laughs> काय क्लायमेट आहे ना अर्णव?
हा, मस्त पाऊस आहे पाहिजे.
है ना, बस पाऊस असता तर अजून छान छान लागले असते आपल्या व्हिडिओला. पप्पा काय बोलाल? पावसामुळे आपले व्हिडिओ अजून छान झाले असते ना. चला, रील करायला पाण्यात उतरलेला, पाण्याचा फेस, पाण्याचा फोर्स जरा कमी झाल्यावर आलो आम्ही, पण ठीक आहे, रीलमध्ये बघायला भेटेल. पूर्ण प्रॉस दिसला माझा आता. आता माझा नवरा पळून येईल.
माझं पण भिजलं चप्पल.
कोई नाही, चप्पल.
म्हणून मी हाफ पॅन्ट वरून येतो कधी पण बीचवर, मला माहिती आहे असं होतच.
आणि हे बघा, या बाप बेट्यांना काही घरी यायचं नाही, पुन्हा बॉल खेळायला लागले. आणि ते पण आता लांबून, मगाशी जवळून खेळत होते ना, आता लांबून खेळू लागले. ऐकतच नाही. 7 वाजत आले तरी दोघं घरी नाही जाते. मी एकटी बिचारी आपली साईडला अशी उभी आहे, मैं अकेला बिचारा. पण निसर्ग बघा ना काय आहे, बापरे. हा, या दोघांना बघण्यापेक्षा मला तर असं वाटतं मी निसर्ग बघावा एकटीनंच आपला. मस्त यार, जाम जाम निसर्गात मजा येते मला.
झाडं. खरंच आम्ही ब्लेस्ड आहोत की आपण मुंबईत आणि मुंबईत राहतो. आपल्या इथं बीचेस आहेत. काही ठिकाणी बघा, काही शहरांमध्ये, सिटीमध्ये बीच नाही आहे. आता माझं बँड्राचं घर आहे ना, तिथे पण बीच अगदी बाजूला आहे. म्हणजे 2 मिनिटाच्या अंतरावर समुद्र आहे. आमच्या घरापासून अगदी 2 मिनिटावर चालत गेलात की बीच आहे. नालासोपाऱ्यात पण अगदी 15-20 मिनिटात स्कूटीवर आतमध्ये आलात की बीच आहे. तर काही शहरात बीच नाही आहेत. तर खरंच म्हणून ती लोकं लांबून लांबून मुंबईत येतात आपल्या मरीन ड्राईव्ह बघायला आणि जुहू बीच बघायला, आहे की नाही? आपल्याला जवळ आहे ना, म्हणून आपण त्याची जास्त व्हॅल्यू नाही करत. पण बघा ना, काय निसर्ग आहे माझ्या पाठी दिसतंय. हा, काय निसर्ग आहे. ए बाप बेट्यांनो, बस करा आता, चला ना. 7 वाजत आले. अर्णव, चाय. अर्णव, अर्णव आणि अर्णवचा बाप एकदम रमलेत खेळात. मला वाटतं खूप वर्षांनी माझ्या नवऱ्याचं पण लहानपण जवळ देगा तेव्हा चाललंय, त्याच्यामुळे ते पण निघत नाहीत. पाय धसतोय तरी खेळतोय. ए ए ए, गेला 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 गेला. अरे गेला, पकड, भाग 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 भाग, गेला. चला या आता बस. हो, हात दाखवा, या इकडे. तुझे पण हात बघा बघा. या पोराचे हात बघा, बॉलिंग खेळून कसे लाल पडले. बाप रे, केवढे लाल झाले ते.
अरे, रबर बॉल नाही, सीझन बॉल मला असं आहे.
तुमचे दाखवा तुमचे. आणि ह्याला तर बिनबिनी आले, चक्कर आलेलं आहे वर्षाने खेळले ना. पण अर्णवचे हात जाम लाल झाले. बाप बेटे एकदम सेम दिसतात. तेव्हा टर्न पण दोघांनी एकत्र मारली नाही ना.
ओरिजिनल वाला आहे.
Original season ball. उंटाकडे गेले किती पैसे विचारायला, अजून म्हणते ना उंटावर बसेल, बसूया. बघा, प्राइसिंग करून येते ना आता. काय रे? अच्छा, पुष्पा लिहिले. एस पुष्पा, एस पुष्पा. हो. चला आता हे बाप बेटे गाडी घेऊन निघाले. मला एकटीला टाकून चालले तर. मला टाकून जाऊ नका, थांबा थांबा थांबा, मी आली. चला आता मी गावात आले आणि तुम्हाला निसर्ग नाही दाखवणार हे कसं होईल ना. तुम्हाला लोकांना तर माहितीच आहे, मी प्रत्येक व्लॉगमध्ये निसर्ग दाखवत असते जेव्हा पण मी गावात येते. तर गाव आणि गावाचा निसर्ग दाखवल्याशिवाय मी थोडी निघणार आहे घरी जायला.
तर घरी आलो. घरी आल्या आल्या खूप लेट झाला. स्वयंपाक काय आहे, राईस आहे.
चवळी बटाट्याची भाजी आणि डाळ.
आणि माझ्यासाठी चिकन.
आणि रात्रीचे 11 वाजले आणि हा लेक माझा आता सांगतोय की मम्मी माझ्यासाठी थोडंसं नॉनव्हेज बनव, म्हणून मी आता 11 वाजता किचनमध्ये घुसली.
हो. येस.
आज दिवस टफ होता, हॉस्पिटल मग बीच, पण बीच मस्त होता.
त्या सगळ्यात बीचवर आम्ही जी मजा केली ती जास्त छान होती. आणि मग आता स्वयंपाक झाला आहे माझा, दुपार झालेला. डाळ भात, चवली वाटाण्याची भाजी छान. पण माझ्या लेकाला एकच टाईम व्हेज खाऊ शकतो माझा लेक, दुसऱ्या वेळेला त्याला लगेच नॉनव्हेजची आठवण येते. चला तर मग आजचा ब्लॉग आणि आजची माझी बीचची धमाल मस्ती तुम्हाला कशी वाटली नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कुठल्या बीचवर जाता ते कमेंट पण करा. तुम्ही कुठल्या बीचच्या जवळ राहता? आम्ही तर कलमला पण जाऊ शकतो, आम्ही राजोडीला पण जाऊ शकतो, आम्ही सुरुचीला पण जाऊ शकतो आणि आम्ही भुईगावला पण जाऊ शकतो. तर नालासोपाऱ्याच्या आसपास 4 की 5 बीच आहेत. तुमच्याजवळ कोणती पडते ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करत जा हो.